टाकूयात. पुणे येथील कोरेगाव पार्क येथील श्री संत गाडगे महाराज विद्यालयातील एकोणीसशे पंच्याहत्तरच्या एस एस सी बॅचचे पस्तीस विद्यार्थी विद्यार्थिनी त्यावेळी त्यांना शिकवणाऱ्या विठ्ठलवाडी येथील वसंत भालेराव सर यांना खास भेटण्यासाठी नव्हे, त्यांचे दर्शन घेण्यासाठी आज चार वाजता विठ्ठलवाडी निवासस्थानी खास बस करून आले होते. साठ पासष्ट वयाचे विद्यार्थी म्हणजे वृद्ध आणि काही जण तर आपल्या नातवंडांना घेऊन भालेराव सरांचे दर्शनासाठी आले होते. प्राध्यापक भालेराव सरांचे निवासस्थानाचे गेटमधून प्रवेश करते वेळीचा प्रसंग अगदी आनंदमय होता. गेटमध्ये प्राध्यापक भालेराव यांचे वडील बंधू वय नव्वद वर्ष गुलाबाची फुले देऊन प्रत्येक वृद्ध विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचे स्वागत करीत होते. तर भालेराव गुरुजींची सुनबाई सौ अश्विनी अतुल भालेराव प्रत्येकाला पेढा देऊन त्यांचे तोंड गोड करून हसतमुखाने त्यांचे स्वागत करीत होती. विद्यार्थी विद्यार्थिनी, काहींच्या सुना नातवंडे आपले गुरु प्राध्यापक वसंत भालेराव आणि गुरुपत्नी सौ प्रभावती भालेराव यांचे अगदी पायावर डोके ठेवून दर्शन घेत होते. अनेक विद्यार्थी सरांना मिठी मारून आपल्या प्रेम अश्रूंना वाट करून देत होते. पन्नास वर्षानंतरच्या गाठीभेटी तेथे येणाऱ्या असणाऱ्या अनेकांचे डोके अश्रूंनी ओले करीत होते. वृद्ध विद्यार्थी विद्यार्थिनींची नातवंडे आणि सुना सुद्धा गुरु आणि गुरुपत्नीचे पायांवर डोके ठेवून नतमस्तक होत होते. प्राध्यापक वसंत भालेराव दोन हजार चार साली अडतीस वर्षाच्या नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर पंधराशे झाडे लावून आपल्या शेतात सुंदर आणि देखणी बाग फुलवली आहे. पर्यावरण संरक्षणाचा जणू त्यांनी विडा घेतला आहे. आंबे, चिक्कू, सीताफळ, नारळ, फणस, जांभूळ, रामफळ, ॲपल बोर, डाळिंब, अंजीर, पेरू अशी विविध प्रकारची फळझाडे, कढीपत्ता, आवळा, शेवगा अशी विविध प्रकारची झाडे असून बंगल्याभोवती रातराणी, सोनचाफा, पारिजात, मोगरा, जाईजुई, शेवंती, गुलाब, अनघा अशी विविध प्रकारची फुलझाडे फुलांनी बहरली होती. आपले गुरु अजूनही भारतीय किसान म्हणून दोन दोन तास शेतात काम करतात हे पाहून सर्वजण गहिवरले होते. सरांचे निवासस्थान सोडताना सगळ्या वृद्ध विद्यार्थी विद्यार्थिनींचे डोळे भरून आले होते.
त्यांची आई माझ्याकडे आली. मी योगायोगानं गा दावडीवरून आलो होतो. म्हणे बाबा आता आता माझा मुलगा बघ. मी गेलो, त्याला घरी घेऊन आलो आणि दुसऱ्याच दिवशी दावडीला घेऊन गेलो. तिथं तो अकरावीला तो शिकला. नंतर मी त्याला सातारला नेला आणखीन शिकायला. मी पण पुढे शिकायला गेलो आणि नंतर मग गाडगे महाराजांना त्याला आणलं. तो वारला बिचारा.
माझं नाव कांता कांबळे.
हं.
तिच्या ड्रेसवर तसाच बनियनवर गाडी तिथं आणली, दवाखान्यात ऍडमिट.
भालेराव सर हे खूप आम्हाला त्या काळात आठवतात.
पण ते कोट्याधीश आहे.
खूप शांत होते आणि अजूनही तसेच आहेत, म्हणजे त्यांच्यात काही फरक नाही आहे.
तर ती म्हणजे माझ्या मुलांना फोन करा. त्यांनी तिकडनं विचारलं, तुला घेऊन कोण आलं एवढं रात्री?
आणि लाजाळू पण होते त्यावेळेला, जास्त विद्यार्थ्यांशी बोलायचे पण नाही ते.
ते पोरी इथं आली मला भेटायला काका. ते सगळ्यांना सांगून ठेवलं, कोणी आणलं.
तर खूप छान वाटतं हे सगळं बघून. त्यांनी इतकं ॲज अ टीचर इतकं डेव्हलप केलं, हे खूप मोठी आश्चर्याची बाब आहे.
माझ्याकडे गाडी नव्हती, सायकल नव्हती, पायाला चप्पल नव्हती, पण देवाने दिलं म्हणून सगळ्यांसाठी वापरायचं.
सुरू झालं अण्णा नव्वद.
खरं सांगतो मनापासून.
नव्वद इकडे इकडे अश्विनी.
प्रभा, ये इकडे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.